तर सगळ्यांना हाय. तर बघा इतकं म्हणजे माझ्या अंगातला सध्या ह्यांनी ड्रेस फाडला, इतकं ह्यांना काय ड्रेसचा वैताग आलता काय माहिती. आणि ड्रेस पण चांगलं होतं आणि मला ह्याचं सूत हे ते लय भारी आवडलं होतं. तर सकाळी आंघोळीला गेली होती, धुईची कपडे एका साईडला काढली होती मी, तर ह्यांनी ड्रेस फाडून दिवाणवर टाकून दिलता आणि वरती नेऊन मला म्हणलं चल तुला दाखवतो. मानाला धरून मी चपात्या करत होती, वडत घेऊन गेलो वरती आणि दाखवलं माझा ड्रेस फाडलाय सगळा म्हणून. तर आता मी ह्याला पण टाकून दिला. आणि माझा एक दुसरा पण ड्रेस होता बघा, आजच घातला होता अंगात मी ह्याला, तर ह्याला पण फाडून टाकलाय, असं कडकडनीच फाडलंय सगळं, असं दोन तुकडंच केलं ह्याचा अर्धा अर्ध. चांगलं ह्याचा अंगातल्याच पण केलं, काय येतं सांगा ह्यांचं, ह्यांना काय एवढं मना वाटलं काय माहिती. आणि ही पण फाडला, मला लय आवडत होता ड्रेस. तर बघा असं ड्रेस फाडून सगळे जिकडं तिकडं टाकून दिलं. आता याचं काम नाही काय, म्हणलं पुसायला करा, तर ठेवलं ते एका जागी आता ड्रेस. तर आता मी ही ड्रेस घातलाय दुसरा मोठा असा लॉंगवाला आहे ती. तर माझा स्वयंपाक पण झाला बघा, मी चार भाकरी केल्या आणि डाळीची आमटी केली. आज काय मी दिवसभर ब्लॉग काय घेतलाच नाही. पिवड्या दादाच्या वह्या फाडची, तर कृष्णाची वही आणि सस्पेन्स घेतली आणि रेगा रेगा वाढते. तर आत्ताच राधू राधू ओम कृष्णा ह्यांना जेवायला पण घातलं. जेवण करून भाऊजी परत घेऊन गेल्यात घरी. आता म्हणले तिकडं हाय दूध, हाय दूध बिस्किट खायला घालून आणतो म्हणले, दूध नास होईन म्हणले, फ्रीजमध्ये ठेवा नाही नास व्हायचं. पण भाऊजी गेलं येतो म्हणले रिटर्न. तर जेवण इथे करते. तर चला आता मी बघू काय होतंय काय नाही, पिवडी करते अभ्यास. तर चला आता ह्यांना आल्यावर आपण विचारू, डायरेक्ट आल्यानंतर विचारते माझा ड्रेस तुम्ही का फाडलं म्हणून. तर बघा मी रात्री व्हिडिओ घेतला होता, म्हणलं ह्यांनी आल्यानंतर बोलायला होते. ह्यांनी डायरेक्ट अकरा वाजता आलेत आणि कपडे घेऊन आलेत येताना. मला पण माहीत नाही, आले की माझ्या अंगावरती कपडे टाकले, म्हणजे जी माझे ड्रेस फाडलेले ते होते सगळ्या त्यांनी नवीन आणल्यात आता. तर कसले आणल्यात काय नाही ते दाखवते तुम्हाला मी सगळ्यांना. एकदाच असे सगळं वतलं ढिगरं. तर चला मी ट्राय करून बघते लगेच अंगात आणि दाखवते. पण पहिल्यांदाच असा टी शर्ट आणि प्लाझो मी घालणार आहे, कसं दिसतात काय माहीत नाही, मी तर कधीच घालत नाही. तर इथं माझ्यापाशी पिवडे, तिला दिली शेव खायला, शेव खाते का ना बाबू. तर बघा असा टी शर्ट मला कसा वाटेल घातल्यानंतर, तर पहिल्यांदाच मी ट्राय करणार आहे. आणि ह्याच्यावरती बघा ही प्लाझो या रात्री आल्यानंतर मी बघितली बघा, तर लय मोठे बसतात का नाही काय माहीत नाही मला, त्याच्यामुळे मी ट्राय करून डायरेक्ट दाखवते अंगातच घालून. तर बघा मी पहिल्यांदा टी शर्ट घातलाय, टी शर्ट एकदम मापात बसलाय. जी प्लाझो आहे ना बघा खालचा ब्लॅक कलरचा, ते लयच मोठा होतोय.
तर प्लाझो आणि टी शर्ट घातलाय बघा, आणि असा टी शर्ट मापात बसलाय, पण प्लाझो आहे ती लय मोठा होतोय. तर मी आता लाल कलरचा टी शर्ट घातलाय आणि भारी वाटतोय, पण थोडा ढिल्ला ढिल्ला होतोय, पण मापात बसलाय एकदम ओके मध्ये. तर चला आता मी दुसरा ट्राय करते. तर ह्यांनी पण आणलाय बघा, एकदम असा लय मोठा मोठा आहे एकदम, माझा तर खाली गुडघ्याच्या खालीच येतोय. आणि बघा लय ढिल्ला पण आहे एकदम असं एकदम, म्हणजे कशा काय माहिती, मोबाईल मी सेट करते. आणि बघा मी आत्ता घातलाय प्लाझो, तेव्हा उभं राहते. तर बघा हे किती मोठा होतोय मला, एकदम खाली जाते गुडघ्याच्या. किती मोठा आणलाय काय माहिती ह्यांनी. तर ह्यांनी कपडे आणले ती मला हसायलाच यायला लागले बघा, कसले ढगले ढगले आहेत. आणि अंगाच्या बाहेरची एकदम तर ह्याच्यात डबल बसन किती मोठा आहे ती, तर पार त्या टॉपच्या खालीच आणखी खाली जाते जास्त. तर बघा ह्यांनी कपडे आणले कसे आहेत, म्हणलं घालून दाखवाय ट्राय करून तुम्हाला. तर आता मी एक राहिले शेवटचा, ते पण ट्राय करते. तर एक घावलाय बघा मापात, पण त्याला पण थोडाफार फिटिंग करावं लागेल. मापात एकच घावलाय मला. तर बघा एकदम लेवलमध्ये आलाय मापात ही. आणि कसं वाटतंय सांगा नक्की कमेंट करून. ह्यांनी बाकीचे तर नाही, ती दोन पण मोठे आहेत आणि प्लाझो पण आणि टी शर्ट एक भारी आहेत. तर मला ट्राय करा. ह्यांनी कपडे आणलेली अशी ढगळी ढगळी आणल्यात, कशी आणल्यात नक्की कमेंट करून सांगा. तर ह्यांनी सांगितलं पण नाही मला कपडे आणायचे म्हणून. तर एवढ्याच एकच मापात बसल्या आणि दोन टी शर्ट, टी शर्ट तर कधी वापरलेच नाही तर, आणि ह्याला फिटिंग करून घ्यावं लागतं. तर चला ह्यांना सांगते, ह्यांनी मला म्हणले होते कपडे ट्राय केली का नाही, मी तर कपडे ट्राय केले नव्हते, तर आत्ताच केले सांगते त्यांना पण, म्हणजे बदलून आणते कपडे, बदलून पण देतात वाटतं. तर बघा मला मी आज दिवसभर ब्लॉग घेतला नाही का, तर मला अशी कणकणी जाणवते अंगात आणि उभाच राहत ना, हातपाय एकदम गळतात. एका रात्रीत मला सर्दी झाली. तर चला आता मी चेंज करते पहिल्यांदा.